नमस्कार. तुम्हाला तुमचा बिझनेस वाढवायचा आहे किंवा असं काही करायचं आहे की ज्यामुळे तुमची मैत्री वाढली पाहिजे, मित्र वाढले पाहिजेत, ओळखीचे लोक वाढले पाहिजेत, फ्रेंड सर्कल वाढलं पाहिजे. अशा वेळी लक्षात येतो की काही जण असे असतात, सुहृद असतात, सज्जन असतात किंवा त्यांचा स्वभावच असतो असं असतो की सहजपणे ते मैत्री वाढवत असतात, त्यामुळे तुमच्या ते ताबडतोब कुटुंबामध्ये एक प्रकारे सहभागी होतात. परंतु अनेक जण असे असतात की जे शुष्क स्वभावाचे असतात, थंड असतात, जसं म्हणतो ना बर्फ फुटायला कठीण जातं कधी कधी, अशा टाईपचे ते असतात. पण तुम्हाला मात्र त्या सगळ्यांना जोडायचं आहे आणि पुढे जायचं आहे. यासाठी काय काय करावं लागेल, काय काय हातखंडे उपाय करायला लागतील आपल्याला, आयडियाज काय काय असू शकतात. एक तर साधी सरळ गोष्ट आहे, तुम्ही हसत मुख असलं पाहिजे, सहज एक स्मित टाकलं पाहिजे अशा व्यक्तीकडे बघून की जो तुम्हाला बिलकुल भाव देत नाही आहे, की बिलकुल तुम्हाला तो आवडत नाही आहे, त्याला तुम्ही आवडत नाही आहात किंवा तुमच्याशी संपर्क ठेवायला त्याला आवडत नाही आहे. मग विचारसरणीमुळे असेल, बिझनेसच्या कुठल्या गोष्टीमुळे असेल, काही असेल, पण ती व्यक्ती तुमच्याकडे बघितल्यावर तोंड फिरवते किंवा रागाने बघते. काय करायचं अशा वेळी? अशा वेळी आपण एवढी ताकद तर नाही आहे, का रे असं वागतो असं विचारू तर शकत नाही, विचारून फायदाही नाही. अशा वेळेला सहज सोपी गोष्ट आहे, जेव्हा जेव्हा ती व्यक्ती आपल्याला भेटेल त्याकडे हसून बघायचं, बस. त्याला नमस्कार, हाय, हॅलो हे सुद्धा म्हणायला अजून वेळ आहे. नुसतं बघून हसायचं, बस. त्या हास्यामध्ये कुचेष्टा असतं का म्हणे, या नमस्कार, अभिवादन असं त्यात आलं पाहिजे, आपोआप येतं ना ते, बस. त्याच्याकडे खूप छान नजरेने बघायचं. आपली जी नजर आहे ना ती खूप काही बोलून जाते. तर नजरही आपल्याकडे आपले बघताना आश्वासक असली पाहिजे, ती आपण आदर असला पाहिजे. हळूहळू हळू गोष्ट पुढे जाईल, तोही तुमच्याकडे कायम तुम्ही हसताय बघून अगदी आठ्या तरी कपाळावरच्या कमी करायला लागेल. बस, तो हसायला नको, कपाळाच्या आठ्या कमी करायला लागला, नॉर्मल बघायला लागला की तुम्ही त्याला बघून नमस्ते, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग असं जे काही तुम्ही म्हणत असाल तुमच्या गावात, तुमच्या सिटीमध्ये, तुमच्या एरियामध्ये, तसं म्हणायला सुरुवात करा. बर्फ वितळतोय की नाही तुमचं तुम्ही बघा. माझ्याकडे खूप खूप वर्षापूर्वी एक सद्ग्रस्त आले होते, काहीतरी काम होतं त्यांचं आमच्या शहरामध्ये आणि ते वर्ष दीड वर्ष राहत होते. आणि आमच्या चांगल्या गप्पा व्हायच्या, आम्ही चांगले फ्रेंड झालो, आम्ही चांगले, ते माझ्या घरी येत असत आणि एकत्र आम्ही फिरतसुद्धा असू, भोजनाला माझ्याकडे ते वरच्यावर येत असत. खूप छान आमचे संबंध होते. खूप बुद्धिमान व्यक्ती होती ती, खूप मोठ्या पोस्टवर होती आणि आमच्याकडे मात्र ते वेगळ्या कामासाठी आले होते. तर ती व्यक्ती मला एकदा म्हणाली, सचिन, आमच्या गप्पा चालत असत की एक ठराविक व्यक्ती अशी आहे, अशी होती की जी अजिबात कोणाला दाद देत नसे आणि नवीन माणसाला उलट ते घाबरायचे की आपल्याकडून पैसे मागतोय की काय, खिशातले पैसे जातील की काय, असं त्या व्यक्तीला वाटत असते. त्यामुळे जपून व्यवहार ठेवायचा, जपून संबंध ठेवायचे, हसताना पण दहा वेळा विचार करायचा, अशी ती व्यक्ती. आणि आम्हाला पहिल्यापासून माणसं ओळखण्याची आवड असल्यामुळे ती व्यक्ती मला समजत होती. आणि हे जे सत्र आले होते ते ब्रिलियंट होते, त्यांनी ते ओळखलं. आणि एकदा मला ते म्हटले, सचिन ही व्यक्ती, म्हटलं बापरे हे डेंजर आहेत, <laughs> जवळ करणार नाहीत. ठीक आहे म्हटले, बघूया आपण काय होतंय. आणि हे त्यांनी बोलून एक सात आठ महिने झाले. आणि एकदा आम्ही एकत्रच भेटलो एक ठिकाणी. ते मला म्हणाले, ती जी व्यक्ती तू म्हणत होतास त्या व्यक्तीच्या समोरून आत्ता आपल्याला जायचं आहे आणि मी त्यांच्याकडे हातबीत काय बघून करणार नाही, मी नुसता दृष्टिक्षेप टाकीन, माझा चेहरा हलवीन, पुढचं तू बघ काय होतंय ते. तसं आम्ही चालायला सुरुवात केली. त्या व्यक्तीच्या घरासमोर आम्ही आलो. त्या व्यक्तीचं लक्ष बाहेर होतं, ते उभे होते. त्यांनी ह्यांना बघितलं आणि लगेच हसले आणि हात केला. ह्यांनी बिलकुल ठरल्यामुळे लक्ष दिलं नाही. तरी परत अरे असं जोरात हाक मारली. तेव्हा कुठे आणि त्यांच्याकडे बघितलं, हा काय म्हणताय. आणि मग आम्ही पुढे सरकलो. त्यांनी बर्फ फोडला होता. मग ते म्हटले, मी प्रयत्नपूर्वक गेले तीन चार सहा महिने इथून जाताना यांना हजार टक्के वेळा हात करतो. सुरुवातीला पुरं दुर्लक्ष करायचे, पुरं दुर्लक्ष करायचे, पण आत्ता हळूहळू अशी स्थिती आली की मी हात करतोय ते बघायला लागले. मग ते वाट बघायला लागली. मी बघितलं, मी दोन मिनटं त्यांच्यासमोरून चालत असतो, खूपदा त्यांचं लक्ष असतं रस्त्याकडे, त्यामुळे कधीतरी मी हात करेन त्यांना खात्री असल्यामुळे ते अलर्ट राहायला लागले. आणि आत्ता मी हात करायच्या आधी ते हात करतात. यात काही चिटिंग नाही आहे बरं का, फसवणूक नाही आहे याच्यामध्ये, कुठलीच फसवणूक नाही आहे. माणसाला माणसाने जोडून ठेवलं पाहिजे, धरून ठेवलं पाहिजे, यासाठी हे वागणं आहे. मग याच्यामध्ये जरा मेधावान, बुद्धिवान मनुष्य प्रतिभावान असेल तर तो समोरच्याला सुद्धा आपल्यासारखा चांगला बनवण्यासाठी अशी आयडिया उपयोगी पडू शकते. मी ज्यावेळेला नवीन नवीन बिझनेस करत होतो, माझ्या शहरामध्ये, तालुक्यामध्ये प्रवास करत असे आणि काही जण माझ्यावर खूप खट्टू असत. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करत असे. लोकांना वाटायचं की हा बी जे पीच्या निवडणुकीत, बी जे पीसाठी निवडणुकीत उभे राहणार. त्यामुळे माझ्या बघण्याचा काहींचा राजकीय दृष्टिकोन दृष्टिकोन असायचा तो खराब असायचा. मी मनात म्हणायचो, अरे मी तर कधी राजकारणात जाणार नाही, इलेक्शनला उभा राहणार नाही आहे, हा पुढारी हा माझ्यावर का जळतो का? पण त्यांना मी जो संपर्क करत असे तो त्यांना घाबरवत असे कदाचित, बहुधा आत्ता मला ते कळायला लागलं आहे. माझ्याकडे ते फारच वाईट वागत असत, दुर्लक्ष करत असत वगैरे वगैरे.
मी जसं स्मित हास्य नमस्कार ह्या उपाययोजना केल्या तसं आणखीन एक मी उपाययोजना केली आणि तिला मी नाव दिलं horn friendship. Horn, H O R N, horn. तेव्हा मी स्कूटर, मोटरसायकल, बाईक चालवत असे आणि <laughs> मंडणगडच्या बाहेर आमचे घाट आहेत, केळवद घाट आहे, तुळशी घाट आहे. हे घाट ओलांडले की आम्ही एकतर बाणकोट, केळशी, वेळासकडे जाऊ किंवा दापोली खेडकडे जाऊ. मी ट्रेडिंग करत असे, वसुलीसाठी फिरत असे, तर माझे परतायची वेळ सहा ते सात, साडेसात असे कुठल्याही घाटातनं गावाच्या दिशेने. आणि त्यावेळी दिवसभर मंडणगडात आलेले मंडणगड बाहेरचे पुढारी, कार्यकर्ते, लीडर्स ही मंडळी आपण तेव्हा बाईकचा काळात होतो, आपापल्या बाईकवरनं परत जात असत त्यांच्या गावांना. मी मंडळात जात असे, ते मंडळ सोडून जात असत. मी ठरवून ह्या व्यक्तींच्या बाईक दिसल्या, लहान गाव असल्यामुळे हे आम्हाला सोपं आहे सगळं, तुम्हाला का ते सिटीमध्ये अवघड जाईल की वाहनं ओळखीची, लोकं ओळखीचे, की मी त्यांना लाईट देत असे आणि हॉर्न देत असे. <clears throat> सुरुवातीला ते लक्षात येत नसत, हळूहळू ते सुद्धा मला लाईट द्यायला लागले, हॉर्न द्यायला लागले आणि मी हे संबंध जे नव्हते ते प्रस्थापित करण्यामध्ये मला हळूहळू यश आलं. लाईट आणि हॉर्न फ्रेंडशिप. गाडीवरून जाताना ट्रेक हॉर्न द्यायचा. माझे काही चलाख मित्र सुद्धा आहेत बरं का, ते काय करतात, माझ्या दुकानावरून जाताना दुकानासमोर आले की हॉर्न देतात, ट्रकने निघून जातात. म्हणजे मी काय करू शकत नाही. तरी जर आधी हॉर्न दिलं चालेल नाही तर त्याला म्हणजे अरे ये किंवा हाक मारेल, त्याला म्हणजे हा बोलवणार, मग आपलं कुठल्या तरी विषयावर चर्चा होणार, आत्ता वेळ नाही. मग ते काय चालूगिरी करतात, माझ्या दुकानसमोर येतात, गाडी फास्ट ठेवतात आणि मला हॉर्न देतात, ते रे कसं करत जातात. हा आणखीन एक चलाखीचा मार्ग झाला. हा चलाखीचा मार्ग मी तुम्हाला शिकवत नाही आहे, मी तुम्हाला सांगू इच्छितो केवळ स्मित हास्याच्याद्वारे, गाडीच्या हॉर्नच्याद्वारे, नमस्कार हे एका शब्दाच्या द्वारे आपण माणसं जोडू शकतो, तुटलेल्यांना परत जोडून घेऊ शकतो. याच्या आधारे आपण आपलं कामकाज नक्की वाढवू शकतो. नमस्कार. Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.